आज आपण बनवणार आहे ताकाची कढी. लागणारे साहित्य: ताक घेतले, हा एक तांब्या भरून ताक आहे, तेल फोडणीसाठी, कोथिंबीर, हे चण्याचं पीठ आहे अर्धी वाटी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा नमक, चवीनुसार नमक टाकू शकता, लसूण बारीक ठेचून घेतलाय, जिरं मोहरी 1 चमचा टाकणार, 1 चमचा तिखट, हिरवं पण मिरची टाकू शकता, लाल तिखट पण टाकू शकता. चला तर मग आता आपण बनवूया रेसिपी ताकाची कढी. गॅस पेटून घेऊया, एक पातेलं ठेवूया, तोपर्यंत गरम होते, तोपर्यंत हे जे ताक आहे ना याच्यात ते पीठ घालूया आणि छान हाताने मिक्स करून घेऊया. याच्या सगळ्या गाठी मोडून घेऊया. आपण जेवढं छान याला मिक्स करून घेऊया ना तेवढी छान कढी बनते, गुठळ्या बनत नाहीत. कधी पण हातानंच मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपलं छान कढी बनते. हे पहा, सगळे एकजीव झालेलं आहे. चला तर मग आता आपण पाहूया रेसिपी. चला तर मग आपलं आता पातेलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण हे जे तेल आहे ना अंदाजे 2 चमचे तेल टाकून घेऊया. ताकाची कडी रीसीपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना पण शेअर करा. रोज आपण अशाच नवनवीन रेसिपी बनवत जाऊया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला लिंक मिळेल आणि रोज माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपलं थोडं तेल गरम झालंय, त्याच्यात जिरं मोहरी 1 चमचा टाकून घेऊया आणि हे लसूण टाकून घेऊया. याला आता छान कडू देऊया. यातच थोडी तेलामध्ये कोथिंबीर घालूया, म्हणजे खूप छान कढीला चव येते. हे जे हळद, मीठ आणि तिखट आहे ना याच्यात मिक्स करून घेऊया. ताकामध्येच खालीवरी करून घ्यायचं मिक्स करून, म्हणजे आपली कढी छान बनते. हे पहा, असं मिक्स करून घेतलंय. तर आता आपली फोडणी तयार झाली, त्याच्यामध्ये टाकून लगेच झाकून घ्यायचं. राहिलेलं ताक पण लगेच टाकायचं आणि याला असं छान ढवळायचं आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. हे पहा, खूप छान सुगंध येत आहे. ताकाची कढी भाताबरोबर, भाकरीबरोबर खायला छान लागते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. 5 मिनिटांना पाहूया, उकळी येईल तोपर्यंत आपण त्याला असं उघडून हलवतच राहायचं 5 मिनिटं. 5 मिनिटांना आपली कढी तयार होईल.
असं आपण उघडं ठेवूनच हलवत राहायचं कढीला, कधी पण झाकून नाही ठेवायचं. जर उकळी आली ना पटकन उतू जाते. 5 मिनिटात कढी तयार होईल. 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण पाहूया. हे पहा, आपली किती छान कढी तयार झालेली आहे, घट्टपणा आलेला आहे. शिजले कसे ओळखायचं तर थोडासा आपल्या कढीला दाटसरपणा येतो. हे पहा, ताकाची कडी खूप छान बनली भाताबरोबर खायला. आपल्या इकडे भात पण तयार होतोय. याच्यावरनं आपण अशी कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी. खूप छान झालेली आहे आपली कढी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. Thank you. हे पहा, छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया.